Hello guys, welcome back to our YouTube channel. तर फायनली दिल्लीचा दौरा आपला झालेला आहे. सगळ्या दिवसांचे व्लॉग मी तुमच्यासोबत नाही शेअर केले, जेवढे मला पॉसिबल होतील तेवढे शेअर केले. तर आज मी खूप दिवसांनी प्रॉपर स्वयंपाक करणार होती, तर विचार केला तुमच्यासोबत शेअर करावा. आज खूप सारे पदार्थ मी करणार आहे, अगदी गोड पदार्थ, दोन भाज्या, वरण भात, असं खूप काय काय करणार आहे. आणि आज जो गोड पदार्थ करणार आहे तो अगदी युनिक आहे. सो नक्की आपले व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि इथे मी ओला नारळ आहे तो किसून घेते. मला खवणून घ्यायचा होता, पण ते खवणण्यासाठी माझ्याकडे काहीच नव्हतं, तर मला तो किसूनच घ्यावा लागला. त्याचं वरचं जे कवर आहे ते मी काढून ठेवलं आणि त्याचासुद्धा वापर आपण करणार आहोत. तर लोकांना असं वाटतं दोन व्यक्तींचा जो स्वयंपाक आहे तो असा लगेच होऊ शकतो, पण इतकं सोपं नसतं. एनिवेज, आपल्या इथे ओला नारळ आहे तो व्यवस्थित किसून झालेला आहे आणि त्याच्या वरचं जे कवर आहे त्याचा वापर आपण वाटणामध्ये करणार आहोत, कारण नारळ ही अशी गोष्ट आहे ना की त्याच्या प्रत्येक गोष्टीचा वापर होतोच. तर इथे एका पदार्थाची तयारी थोडीफार झाली होती आणि मग मी आता इथे वाटण करून घेणार होती. इतकं जे वाटण आहे हे एकाच टायमाला नाही लागत, पूर्ण आठवड्याभरासाठी मला हे वाटण पुरतं, कारण एकदम जास्त वाटण म्हणजे शक्यतो नाहीच होत. संध्याकाळीच एखादी रस्सा भाजी करायची असली तरच वाटणाचा वापर होतो. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला आणि सुकं खोबरं आहे ते किसून घेतलं, म्हणजे ते मिक्सरमध्ये ग्राइंड होण्यासाठी ना थोडंसं इझी जातं, किंवा तुम्ही डायरेक्ट गॅसवरती सुद्धा भाजू शकता कांदा आणि खोबरं, जसं तुम्हाला जी पद्धत वाटते ते. त्यानंतर वाटण्यासाठी काही गोष्टी असतात. ऑलरेडी माझी सगळी तयारी आठवड्याची असतेच रेडी. सो इथे मी जो लसूण आहे तो ऑलरेडी स सोलून ठेवला होता, तर तो खूप सारा लसूण घेतला मी वाटणामध्ये. आणि तुम्ही काय काय घेता वाटणामध्ये सांगा. वाटणाचे खूप सारे प्रकार असतात, पण मी एकदम सिम्पल हे वाटण आहे ते भाज्यांसाठी वापरते. जसं की आपण त्याच्यात खूप सारे खडे मसालेसुद्धा टाकू शकतोच, पण मी एकदम लाईट वाटण करते, कारण आम्ही व्हेज खातो सगळं, म्हणजे इथे आम्हाला ऑप्शन नाही आहे दुसरा, त्याच्यामुळे व्हेजसाठी हे लाईट वाटण ठीक वाटतं. तर त्याच्यासाठी मी एक वाटी खोबरं, एक मोठा आकाराचा कांदा, खूप सारा लसूण, अद्रकचा एक तुकडा, त्यानंतर एकच हिरवी मिरची घेतली कारण ती तिखट होती, आणि थोडे कढीपत्ता घेतला, त्याने फ्लेवर छान येतो, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि मग त्याचं वाटण आपण आता करणार आहोत. तर आपण ही व्हिडिओ मी तुम्हाला I guess दहा मिनटं किंवा पंधरा मिनटामध्ये दाखवेन, पण हे सगळं स्वयंपाक होण्यासाठी किती वेळ लागत असेल हे एका गृहिणीला माहितीच असेल, आणि प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते. तर माझी अशी पद्धत आहे की मला आधीच तयारी करून ठेवायला आवडते. सो मी संध्याकाळी पाचलाच जेवण करायला लागली होती, कारण आज खूप सारे प्रकार करायचे होते. तर इथे मी छोले भिजत ठेवले होते सकाळी, तर ते छान भिजून झाले होते आणि ते मला कुकरमध्ये उकडून घ्यायचे होते. पण तीन वेळा कुकर लावायचा हा प्रश्न होता, कारण भात पण करायचा होता, वरण पण करायचं होतं, आणि या कुकरमधली भांडी छोटी आहे तर ती मला मिळाली नव्हती.
तुरीची डाळ पण मी एक तास आधीच भिजत ठेवली होती, त्याच्यामुळे ती लवकर शिजली जाते. तर मी रोज वरण भात करताना जी आयडिया करते ना ती आता मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे असा छोटासा स्टीलचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी ही डाळ आहे ही शिजत ठेवते आणि तो डब्बा जो आहे तो कुकरमध्ये टाकते. तर आता मला तीनऐवजी दोन वेळा कुकर लावावा लागेल आणि रोज मी एकदाच असा कुकर लावते, टाईम पण वाचतो, गॅस पण वाचतो. तर इथे जे छोले आहेत हे मी कुकरमध्ये खाली टाकले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि डब्बा पॅक करून त्याच्यामध्ये डाळ टाकली. आणि बघूया आता कधी म्हणजे किती वेळात होते. आणि शक्यतो रोज मला तीन शिट्ट्या इनफ होतात, पण आज छोले आहेत तर शक्यतो पाच शिट्ट्या मला द्याव्या लागतील कुकरला. तर तसा जो डबा आहे तो राहत नव्हता, कारण छोले थोडेसे इकडे तिकडे होत होते. तर मी एक वाटी ठेवली आणि त्याच्यावरती असा डबा ठेवला. तर असा शॉर्टकट मी मारत असते रोज, कारण दोन वेळा कुकर म्हणजे लावायचा तर टाईम पण जातो, गॅस पण जातो. सो एकीकडे कांदा छान परतून घेत होते, कारण तुम्हाला पण माहिती आहे वाटणामध्ये जितका छान कांदा आपण फ्राय करून घेऊ म्हणजे तेलावरती थोडासा भाजून घेऊ तेवढा वाटण छान होतं. तर एकीकडे मी तो कुकर लावून घेतला आणि एकीकडे वाटण जे आहे ते म्हणजे व्यवस्थित भाजायची तयारी माझी चालू होती, कारण कांद्याला जास्त वेळ लागतो, खोबरं आणि बाकीच्या गोष्टींना जास्त वेळ लागत नाही. तर मी थोडंसं तेल टाकून त्याच्यातच या सगळ्या गोष्टी भाजून घेते. तुम्ही कसं करता मला नक्की सांगा. तर एकीकडे कुकर होत होता आणि एकीकडे आपलं वाटण आहे ते सुद्धा भाजून होत होतं. तर तोपर्यंत विचार केला गूळ आहे तो थोडासा किसून घेऊया. तर तो पण किसून घेत होती, कारण आज खूप सारे प्रकार करायचे होते आणि ते प्रकार सगळे वेगळे वेगळे होते. सो त्याच्यासाठी मी तयारी करून ठेवली. कुकरसुद्धा झाला होता आणि वाटण थंड करायला प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. आणि आता मी करत होते गोड पदार्थाची तयारी. आता तो गोड पदार्थ तुम्हाला I think थंबनेलवरून कळलाच असेल. तर हे तांदळाचं जे पीठ आहे, शक्यतो मोदकाचं पीठ आणि तांदळाचं पीठ मी माझ्या माहेरूनच आणते, कारण आमच्याकडे अशा पारंपरिक पद्धतीनेच केला जातो पदार्थ जो आता मी करणार आहे. तर इथे माझ्याकडे आंब्याचा जो रस आहे तो मी असा फ्रीजमध्ये साठवून ठेवला होता, तर त्याचाच वापर करून आज आपण गोड पदार्थ करणार आहोत. तर इथे मी पाणी उकळून घेतलं आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं. शक्यतो भाकरी तर मी अशीच करते, सगळीकडे भाकरी करण्याची पद्धत वेगळी आहे. तर आज आपण करणार आहोत आम आमरस वापरून मोदक, म्हणजेच आंब्याचे मोदक. आणि ही जी रेसिपी आहे ती खूप छान आहे, करायलासुद्धा सोपी आणि खायला खूप टेस्टी आहे आणि पद्धतसुद्धा छान आहे त्याची. एक दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. मी आता जी पद्धत दाखवते ती इझी पद्धत आहे. तर त्याच्यासाठी मी जे पीठ आहे ते थोड्याशा पाण्यामध्ये उकडून घेतलं, अगदी थोड्याच पाण्यामध्ये. आणि जो आंब्याचा जो रस आहे तो दूध वगैरे न टाकता तसाच ग्राइंड करून घेतला, कारण जेवढं जास्त पाणी वापराल तेवढं मग जे पीठ आहे ते पातळ होईल. तर इथे तुम्ही बघू शकता आमरस जे आहे म्हणजे त्याचा जो गर आहे तो फक्त मी मिक्सरमधून सॉफ्ट करून घेतला. त्याच्यामध्ये दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण जे पीठ आहे ते ऑलरेडी आपण पाण्यामध्ये उकडून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी जे पीठ आहे ते म्हणजे आंब्याचे मोदक करताना असं पीठ मी मळून घेते. दुसरी पद्धत आहे की तुम्ही जेव्हा पीठ पाण्यामध्ये टाकतात त्याच्यातच आमरस टाकायचा, पण ही पद्धत मला योग्य वाटते. तर अशा पद्धतीने मी जे मोदकाचं पीठ आहे ते छानपैकी मळून घेतलं. तर तुम्हाला पण माहिती आहे तांदळाचे मोदक जे करतात त्यांना माहिती असेल की पीठ छानपैकी मळून घ्यावं लागतं तरच मोदक चांगले होतात. आणि मोदक करायच्या जवळजवळ वीस मिनटं आधी किंवा अर्धा तास आधी पीठ छानपैकी असं मळून ठेवून द्यायचं, म्हणजे ते अजून छान होतं, म्हणजे मोदक छान होतात, त्याला असे तडा नाही जात. तर इथे मी पीठ मोदकाचं आहे ते असं मळून ठेवलं आणि एका डब्यामध्ये ठेवून दिलं. आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठसुद्धा मळून घेतलं. म्हणजे भांडी पण जास्त पडत नाही आणि कामं सिस्टमॅटिक केली ना की जास्त लोड पण नाही होत. तयारी कधी पण आधीच करायची. तर मी डब्यामध्ये पीठ पण मळून ठेवलं. तोपर्यंत आपलं वाटणाचं जे सगळं मिश्रण आहे ते थंड झालं होतं. मग मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानपैकी हे वाटण करून घेतलं. हे सगळं जे वाटण आहे ते मला आठवड्याभरासाठी पुरतं, त्याच्यामुळे मी आठवड्याचं एकदाच वाटण करून ठेवते. आणि शक्यतो मी वाटण हे फ्रीझरमध्ये ठेवते, फ्रीजमध्ये मी नाही ठेवत. तर इथे मा मी वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि यातलं फक्त हार्डली आपल्याला एक चमचा किंवा दीड चमचा लागणार आहे. तर आता मी भाजीची तयारी करते. तर आज म्हणजे हा जो स्वयंपाक आहे तो संकष्टीच्या दिवशीचा आहे, त्याच्यामुळे म्हणजे सगळा प्रॉपर स्वयंपाक मी करत होती. तर सगळ्यात आधी मी एक जो बटाटा आहे त्याची पिवळी भाजी करून घेतली, पण इतकी घाई होत होती तर माझ्याकडून एक गोष्ट राहिली टाकायची. जिरं, मोहरी, कढीपत्ता तर टाकला, हळद पण टाकली, पण ती हळद करपायला लागली तर मी पटकन बटाटे टाकून घेतले त्याच्यामध्ये. पण नंतर माझ्या लक्षात आलं आलं लसूण मिरचीची पेस्ट त्याच्यामध्ये टाकायची राहूनच गेली, कारण आलं लसूण मिरचीची जी पेस्ट टाकून बटाट्याची भाजी होते ती खूप छान लागते, म्हणजे अगदी वडापावसारखीच लागते. आणि असं व्हेज प्रॉपर स्वयंपाक केल्यावरती एकतरी तिखट भाजी अशी असावीच, त्याच्यामुळे मग मी नंतर थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये आलं लसूण मिरचीची जी पेस्ट आहे ती फ्राय करून घेतली आणि ते बटाट्याची भाजी लगेच तयार झाली. कुकर थंड होत होता तोपर्यंत, कारण छोले होते आणि छोले म्हणजे छोलेची पण भाजी करायची होती. तर छोलेची भाजी तुम्ही कशी करता मला सांगा, मी कशी करते अगदी इन्स्टंट आणि इझी ते मी तुम्हाला आता दाखवते. बटाट्याच्या भा भाजीला हार्डली पाच मिनटं लागतात, पाच मिनटात बटाट्याची भाजी तयार होते. आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि ते छानपैकी मिक्स करून घेतलं. आणि प्रत्येक घरामध्ये मला असं वाटतंय किंवा म्हणजे आमच्याकडे तरी म्हणजे कोकणामध्ये तरी बटाट्याची भाजी ही उपवासाच्या दिवशी किंवा एक सण वगैरे असेल तर असतेच. त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर मी टाकली आणि बटाट्याची भाजी फायनली तयार झालेली आहे. आणि कुकर अजून थंड झाला नव्हता, तर विचार केला बाकीच्या गोष्टी तयार करून घेऊया. तर आता इथे मी मोदकाचं सारण करते आणि सगळ्यात इझी आहे मोदकाचं सारण, म्हणजे सगळ्यात सोपी पद्धत. तर ह्याच्यामध्ये मी तूप टाकलं थोडंसं, आणि थोडंसं नाही माझ्याकडून जास्तच पडलं जरा, पण ते मी नंतर काढून घेतलं. तूप टाकलं आणि त्या तुपामध्ये मी किसलेलं जे गूळ आहे ते टाकलं. गूळ चांगला असतो, हेल्दी असतो, त्याच्यामुळे तुम्ही जर गोड खात नसाल तरी एखादा मोदक तर खाऊ शकता. आणि तो जो गूळ आहे तो तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आपल्याला, मीडियम किंवा कमी गॅसवरती, नाहीतर तो करपून जातो, हे लक्षात ठेवा. तर इथे मी जो गूळ आहे तो छानपैकी भाजून म्हणजे शिजवून वगैरे घेते, शिजवून म्हणा किंवा भाजून. आणि त्यामध्ये त्यानंतर किसलेलं जे खोबरं आहे, ओलं खोबरं, ते मी टाकून घेतलेलं आहे आणि लगेच तयार होतं आहे सारण. या सारणाला जास्त काही वेळ लागत नाही. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. जायफळची पावडर आणि वेलचीची पावडर आहे ती मी ऑलरेडी करून ठेवलेली आहे, कारण कधी खीर करतो कधी काय करतो तर ती पटकन लागते, तर त्याच्यासाठी ही पावडर जी आहे ती मी तयार करून ठेवते. तर त्याच्यामध्ये मी हार्डली अर्धा चमच्यापेक्षा कमी ती पावडर टाकली, कारण सारण इतकं असं नव्हतं, अर्ध्या खोबऱ्याचंच मी सारण केलं होतं. तर इथे आपलं सारणसुद्धा तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघा बघितलं असेल की मोदकाचं सारण किती सोपं आणि इझी आहे, लगेच होतं. म्हणजे एखाद्या भाजीला जास्त वेळ लागू शकतो पण सारणाला जास्त वेळ नाही लागत. आणि सारण झालं ते थंड होऊन दिलं, म्हणजे त्याच्यावरती झाकण ठेवलं नाही तर ते कडक होऊन जातं. आणि त्यानंतर पोळ्या करून घेतल्या म्हणजे चपात्या. तर मी तर चपात्या अशाच करते, शक्यतो छोट्या चपात्या होतात माझ्याकडून, पण आम्हाला तशीच सवय झाली त्याच्यामुळे मग मी अशाच चपात्या करते. तर पाच चपात्या मी करून घेतल्या, पण इतक्या पण संपणार नाही हे मला माहिती होतं, पण तरी पण मी करून घेतल्या. आणि सगळं झालं होतं, कुकर पण तोपर्यंत थंड झाला होता. मा माझी एक सवय मला चांगली वाटते की जर माझं जर जेवण वगैरे झालं तर मी लगेच तिथल्या तिथे गोष्टी ठेवून देते, त्याच्यामुळे नंतर जास्त लोड पडत नाही. तर आता मी छोलेची भाजी करून घेणार होती, कारण ऑलरेडी आपली एक भाजी तयार झाली होती, पोळ्यासुद्धा झाल्या होत्या. वरणाचं वरण पण आपल्याला पिवळं साधं वरण करायचं होतं, त्याच्यामुळे ते फक्त एका भांड्यामध्ये काढून फक्त गरम करणार होती. तर आता मी छोलेची भाजी करते आणि छोलेची सगळ्यात इझी आणि इन्स्टंट होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की बघा. तर तेलामध्ये मी एक चमचा लाल मसाला टाकला आहे, म्हणजे रेड चिली पावडर, त्याच्यामुळे तरी छान येते. आणि त्याच्यामध्ये मी दीड चमचा मसाला टाकलेला आहे. आता आपण जो केलेलं वाटण आहे तो मसाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याला तेल सुटेपर्यंत छान ते वाटण आहे ते भाजून घ्यायचं, व्यवस्थित शिजवून घ्यायचं.
कारण ते जेवढं छान शिजवाल तेवढी भाजी छान होते. एकीकडे मी तुम्ही बघू शकता एकाच कुकरमध्ये दोन्ही कामं माझी कशी झालेली आहेत. रोज डाळ मी अशीच शिजवून घेते. ती जी डाळ आहे ती प्लेन ठेवायची, त्याच्यामुळे एका भांड्यामध्ये मी ती काढून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि मग ती फक्त उकळून मीठ टाकून उकळून घ्यायची. तर इथे वाटण आहे छोलेच्या भाजीसाठी, ते छानपैकी तेल सोडत होतं, तर त्याच्यामध्ये मी बाकीचे मसाले टाकले, जसं की गरम मसाला, हळद, तिखट लाल मसाला, धना पावडर, हे सगळे मसाले मी त्याच्यामध्ये टाकून घेतले. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर छोलेमध्ये जे पाणी होतं थोडंसं ते पाणी मी त्या मसाल्यामध्ये टाकलं, जेणेकरून हे मसाले करपू नये किंवा छानपैकी शिजावे याच्यासाठी थोडंसं छोल्यांमधलंच पाणी मी त्याच्यामध्ये टाकलं. आणि मला ड्रायच थोडीशी भाजी करायची होती, कारण र रस्सा करायचा नव्हता आणि असं उपवासाला वगैरे दाखवताना शक्यतो भाज्या या अशा ड्रायच असतात. सो एकदम पण ड्राय नाही, कारण एक ड्राय भाजी, एकदम ड्रायवाली भाजी एक झाली होती, तर ही छोलेची भाजी आहे ती थोडीशी मीडियमच ठेवायची होती मला, म्हणजे एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण सुकी नाही. तर छोलेची भाजी झाली रेडी, इथे तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनटामध्ये छोलेची भाजी तयार झाली. त्यानंतर वरण उकळून घेतलं, हळद टाकायला मी विसरली होती वरणाच्या वरणामध्ये, म्हणजे कुकरमध्ये जेव्हा ते भांडं ठेवलं तेव्हा, त्याच्यामुळे मी वरून हळद टाकली तर वरणाला थोडासा वेगळा रंग आला होता. थोडंसं जिरं मी त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडंसं मी तूप टाकते. शक्यतो वरण करताना आणि चपाती करताना तर आम्ही शक्यतो तुपाचाच वापर करतो. भाजी वगैरे करताना थोडंसं तेल वापरते, पण वरण आणि चपाती कंपल्सरी तुपा तूप लावूनच आम्ही करतो. तर इथे छोलेची भाजी तयार झाली होती आणि तुम्ही बघू शकता छोलेची भाजी किती मस्त झाली आहे, दिसायलाच इतकी छान दिसते आणि खायला पण खरंच मस्त वाटते आणि इन्स्टंट होते अशा पद्धतीने छोलेची भाजी, आणि आपल्याकडे सगळ्यांनाच आवडत असेल. तर इथे छोलेची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर वरणसुद्धा तयार झाले, ऑलरेडी बटाट्याची भाजी पण आपली तयार झाली. या सगळ्या गोष्टी मला एडिट करायलासुद्धा इतका वेळ लागला, कारण खूप वेळ ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. दिसताना ह्या इझी दिसतात पण इतकं इझी नसतं सगळं, म्हणजे असं मला तरी वाटतं. सो बाकीची सगळी तयारी झाली होती. आता मी एकीकडे भातसुद्धा लावला होता. आता मी मोदकांची तयारी करत होते, कारण सगळं तयार झालेलं होतं, म्हणजे दोन भाज्या, वरण, भात, पोळी सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. आता फक्त आपले मोदक करायचे बाकी होते आणि मोदकाची रेसिपीसुद्धा इझी आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा असे म्हणजे ट्राय करू शकता. आणि आमरस तर तसाही मिळतो. तर हे पीठ थोडंसं पातळ झालं होतं, कारण आमरस जो आहे तो थोडासा फ्रोझन म्हणजे होता, त्याच्यामुळे त्यानंतर त्यांनी खूप पाणी सोडलं. तर मग मी थोडंसं पीठ आणि थोडंसं तेल वापरून पुन्हा हे पीठ आहे ते छानपैकी मळून घेतलं आणि त्यानंतर मी मोदक करणार होते. तर हार्डली हो मी पाच मोदक करते किंवा अकरा मोदक करते, त्याच्यावरती नाही मोदक करत, कारण इतकं गोड असं आम्ही नाही खात. म्हणजे एखाद दुसरा मोदक खाऊ शकतो, त्याच्या व्यतिरिक्त नाही खाऊ शकत. त्याच्यामुळे एकच म्हणजे इथे पाचच मोदक मी नैवेद्यापुरतं करत होती. तर इथे छानपैकी म्हणजे असे नॉर्मल मोदक पटकन होतात, पण आमरस थोडासा थंड असल्यामुळे पा पीठ पातळ झालं होतं माझ्याकडून. त्याच्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जेव्हा असे आमरसातले मोदक किंवा आंब्याचे मोदक करायचे असतील ना, तेव्हा आमरस जर फ्रोझन असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो थोडा वीस मिनटं आधी किंवा अर्धा तास आधी काढून ठेवा, म्हणजे तुमची रेसिपी बिलकुल चुकणार नाही. माझी पण रेसिपी चुकलेली नाही आहे, पण एक मी सांगते की असं केलं तर पीठ पातळ होऊ शकतं. आणि शक्यतो सारण जेव्हा कधीही कराल ना तुम्ही सारणावरती नक्की झाकण ठेवा किंवा सगळं जेवण केल्यानंतरच सारण करा आणि मग लगेच मोदक करायला घ्या, कारण सारण जास्त वेळ ठेवलं आणि तो गूळ जर चांगला व्यवस्थित नसेल आणि कडक होणारा असेल तर ते सगळं सारण कडक होतं. तर या अशा छोट्या छोट्या टिप्स आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतात की असं केलं तर असं होऊ शकतं. म्हणून मी तुम्हाला सांगते की जेणेकरून तुमच्याकडून कधी असं चूक होऊ नये किंवा तुमचा पदार्थ वाया जाऊ नये. आणि मला असा स्वयंपाक करायला खूप आवडतो. प्रत्येक सणाला मी प्रॉपर स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करते, कारण खातो तर आपणच, पण ॲटलिस्ट कधीतरी आपण असं प्रॉपर स्वयंपाक केला पाहिजे, देवाला नैवेद्य दाखवलं पाहिजे असं मला वाटतं. आणि लहानपणापासून आम्ही आमच्या घरी बघत आलो आहे, त्याच्यामुळे असं प्रॉपर स्वयंपाक करायला खूप आवडतो. तर इथे मी भांडं आहे ते गॅसवरती गरम करत ठेवलं होतं, त्याच्यावरती जाळीला तूप लावून ती जाळी ठेवली होती आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवलं होतं. आणि इकडे मोदक मी तयार करत होती. तर मोदक तुम्ही बघू शकता, मला खूप आवडतात मोदक करायला. तर इथे मी मोदक जे आहे ते करत होते. आणि ही जी व्हिडिओ आहे ही पूर्ण व्हिडिओ जवळजवळ पाच वाजल्यापासून मग दीड तास म्हणजे दीड ते दोन तासाचा हा पूर्ण हे आहे. पण त्यातल्या सगळ्या गोष्टी मी नाही दाखवत बसले, म्हणजे काय केलं काय नाही केलं, भांडी घासली हे ते. आणि ॲट the end असं प्रॉपर जेवण तयार झालं होतं. वरण भात, छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, मोदक, पापड. तर असे मी छानपैकी संकष्टीच्या दिवशी स्वयंपाक केला आणि त्यानंतर सगळं क्लीन केलं. तर ह्या गोष्टी सगळ्याच करतात, त्याच्यामुळे हे काय मी तुम्हाला दाखवलं नाही. पण असं दीड तास वगैरे जातो स्वयंपाक करण्यासाठी. सो मी तुमच्यासोबत शेअर केला आज. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब.